रत्नागिरी जिल्हा बांधकाम व असंघटित कामगार संघटना संलग्न सत्यशोधक समाज संघ आणि सत्यशोधक शिवसंस्कार समिती चिपळूण यांच्या संयुक्त विद्यमाने संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. बुधवार सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता सीटू कार्यालय, चिपळूण येथे हा कार्यक्रम पार पडला. प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून संविधानाच्या प्रस्तावनेचे सामूहिक वाचन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी परस्परांना संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सिटूचे अध्यक्ष मा सुभाष मोहिते यांनी आपल्या भाषणात सांगितले की प्रस्तावना हा भारतीय संविधानाचा आत्मा असून तिच्यातील मूल्यांचा अवलंब केला तर मानवजातीचे कल्याण साध्य होईल. पण आज ही मूल्य धोक्यात येत आहेत. अशा परिस्थितीत शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित पुरोगामी संघटना संविधानाचे रक्षण करण्यासाठी सज्ज आहेत. त्यांनी एकत्रितपणे कार्य करत संविधानिक मूल्यांची पेरणी करण्याचे आवाहन केले. ज्येष्ठ समाजसेवक एस डी मोहिते यांनी संघटनेचे कौतुक करत सांगितले की अल्पावधीत संघटनेने उत्तम कामगिरी केली आहे. सीटू कार्यालयाच्या वाटचालीत दुर्बल आणि वंचित घटकांसाठी चांगले काम होत असून हेच संविधानाच्या यशाचे द्योतक आहे, असेही ते म्हणाले. सत्यशोधक शिवप्रवर्तक समितीचे अध्यक्ष मा श्रीधर पालशेतकर यांनी संविधान हे आपल्या जीवनाचे अविभाज्य अंग असल्याचे सांगितले. संविधानाचे रक्षण करणे हे प्रत्येक नागरिकाचे आद्य कर्तव्य असून त्याचे जतन केल्यास संविधान दिन साजरा करण्याचे खरे औचित्य साधते, असे त्यांनी नमूद केले. या कार्यक्रमाला सत्यशोधक समाज संघ रत्नागिरी जिल्ह्याचे संघटक सत्यशोधक प्रवर्तक मा कृष्णाजी कोकमकर गुरुजी, असंघटित कामगार मनीष कुळे, कार्यालयीन प्रमुख नंदिनी गुडेकर, सीटू आणि सत्यशोधक शिवप्रवर्तक समिती चिपळूणचे सचिव कॉम्रेड संदीप पवार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सत्यशोधक प्रवर्तक प्रा संदीप येलिये यांनी केले, तर आभार प्रदर्शन मा राहुल कदम यांनी व्यक्त केले.